विशाळगडावर शासनानेच दंगल पेटवली असा घणाघाती आरोप देखील आव्हाड यांनी केला आहे. विशाळगडावरची घरं पावसाळ्यात का तोडली गेली असं देखील त्यांनी यावेळेस प्रश्न विचारला आहे. अजित पवारांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं नावच बदलून टाकलं. या योजनेला तर ते माझी लाडकी बहीण अशा पद्धतीने संबोधत आहेत. मात्र अजित पवार आणि सध्याचं सरकार हे अशा पद्धतीने पैशांची खिरापत वाटतं आहे. त्यांना कुठे स्वतःच्या घरातनं पैसे द्यायचे आहेत, जनतेकडनं पैसे घ्यायचे आणि जनतेला वाटायचं आहे. त्यामुळे कोणी कोणाच्या घरातनं पैसे देत नाही, याकडे जनतेचं पूर्ण लक्ष असल्याचं देखील श्री आव्हाड यांनी म्हटलं आहे.
महाराष्ट्र सरकारने जाहीर केलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही त्यांनी माझी लाडकी बहीण योजना करून टाकली. म्हणजे ते स्वतः म्हणजे हे हे अजित पवारांची सवय आहे की मी करेन तेच. आता योजना काय पास झाली? माझी लाडकी बहीण, बरोबर आहे? मग आपलं काय नाही, मुख्यमंत्री लाडकी बहीण, ही माझी लाडकी बहीण कुठून आणली ही योजना? नवीन योजना काढतायत की काय परत दीड हजाराची? बारामतीमधनं सिग्नल आले असतील की दीड हजाराने काय होत नाही महाराष्ट्रात, तीन हजार करा तर करतील. त्यांना काय पैसेच वाटायचे, त्यांचे कुठे वाटायचे, जनतेकडनं घ्यायचे आणि वाटून टाकायचे.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.